नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. खानापुरात सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या मूर्तीचे वाजत गाजत आगमन. खानापूर शहरातील अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीचे रात्री उशिरा आगमन झाल्याने प्रतिष्ठापना व पूजा आरती उशिरा करण्यात आली. परंतु खानापूर शहरात दोन वर्षापूर्वी नवीनच स्थापना करण्यात आलेल्या राजा शिवछत्रपती चौकातील जिजाऊ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सर्वात पहिला मूर्ती प्रतिष्ठापना करून पूजा आरती केली. तसेच नागरिकांनी सुद्धा आपापल्या घरी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली. बालमंडळ सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ, महालक्ष्मी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ, निंगापूर गल्ली येथील सार्वजनिक मंडळाच्या मिरवणुका रात्री दहा पर्यंत सुरू होत्या. त्यामुळे गणेश मूर्ती प्रतिष्ठापना व पूजा उशिरा करण्यात आली. खानापूर शहरातील काही शासकीय कार्यालयात सुद्धा गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. तहसीलदार कार्यालय, पोलीस स्थानक, P W D, K S R T C तसेच हेस्कॉम कार्यालय यांचा समा यामध्ये समावेश आहे.